नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहतोय. ओके, हा आठवडा 6 तारखेला चालू होईल. ओके, 6 ते 10च्या मध्ये निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा की काल होती मार्केटला सुट्टी, आज शुक्रवार आहे, आज मार्केट चालू होतं. परवा जर पाहिलं तर परवा काय झालेला, RBIची मीटिंग होती आणि RBIच्या मीटिंगमुळे रेपो रेटच्या प्रभावामुळे मार्केटनं काय केलं, पॉझिटिव्ह डायरेक्शन दाखवलं. ओके, आणि आज शुक्रवार, आजही मार्केटनं पॉझिटिव्ह डायरेक्शन दाखवलं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की जो मंगळवार लास्ट गेला तो मंगळवार पाठच्या महिन्याचा शेवटचा मंगळवार होता. म्हणजे त्यावेळेला काय झाले, कॉन्ट्रॅक्ट एक्सपायर झाले. ओके, त्याच्यानंतर काय झालं की मधी सुट्टी आली गुरुवारची, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, मोठ्या पोझिशन ज्या उभ्या राहणार आहेत त्या अजूनही पोझिशन उभ्या झालेल्या नाहीत किंवा त्या क्रिएट झालेल्या नाहीत. ओके, सुट्टीमुळे, कारण गुरुवारची सुट्टी, परत एक दिवस शुक्रवारी मार्केट चालू आणि शनिवार रविवार परत मार्केटला सुट्टी, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी काहीतरी निगेटिव्ह न्यूज यावी किंवा काय कोणती तरी वेगळ्या पद्धतीची न्यूज यावी आणि त्याला बळी पडू नये म्हणून काय करतात की सुट्टीच्या दिवशी शक्यतो पोझिशन क्रिएट करण्याचा प्रयत्न करत नाहीत. कधी ती जी मंथली एक्सपायरी असते त्याच्या आजूबाजूला सुट्टी आली तर ओके, ती सुट्टी जाऊन देतात आणि त्याच्यानंतर पोझिशन क्रिएट करायला सुरुवात करतात. ओके, आता जी काही सुट्टी येणार होती ती सुट्टी गेली, त्याच्यानंतर वीकली या 2 सुट्ट्या आहेत त्याही निघून जात आहेत. त्याच्यामुळे काय होणार आहे, सोमवारी न्यू पोझिशन क्रिएट व्हायला सुरुवात होतील. मग त्या निगेटिव्ह पोझिशन क्रिएट करतील किंवा पॉझिटिव्ह पोझिशन क्रिएट करतील, परंतु ज्यांना शॉर्ट पोझिशन बनवायचे आहेत किंवा लॉंग पोझिशन बनवायचे आहेत ते मंडेपासून पोझिशन क्रिएट करायला सुरुवात करतील. त्याच्यामुळे आपण या गोष्टीला अनुसरून निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तुम्हाला फक्त व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, व्यवस्थितरित्या मी तुमच्यासमोर या लेवल मांडण्याचा प्रयत्न करतो. तर चला पाहूया. आता या ठिकाणी माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. वन डे टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट आपण या ठिकाणी लावलेला आहे. ओके, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हा पॉईंट आणि हा पॉईंट जर आपण पकडून ही जर ट्रेड लाईन म्हणजे या ट्रेड लाईनला आपण ड्रॉ केली तर लक्षात घ्या की जवळजवळ या रेंजमध्ये, ओके, या ट्रेड लाईनच्या खालीच मार्केट काय करतंय, रेंगाळताना आपल्याला निफ्टी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर जर पाहिलं खालच्या साईडला हिते आणि हा जर पॉईंट आपण कन्सिडर करून जर ट्रेड लाईन मारली आणि ही जर ट्रेड लाईन या हिथून अशी जर पकडली आपण तर हिथे येते. ओके, तर काय करतोय निफ्टी बेसिकली हिथून खाली येतोय या ट्रेड लाईनपर्यंत, परत वरती जातोय, परत या ट्रेड लाईनपर्यंत येतोय, इथेच रेंगाळण्याचा प्रयत्न प्रामुख्यानं निफ्टी करत आहे. ओके, आता निफ्टीनं काय केलेलं आहे, या खालच्या साईडच्या ट्रेड लाईनला सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो वरच्या साईडच्या ट्रेड लाईनकडे त्याची वाटचाल चालू झालेली आहे. ओके, परंतु आता या ठिकाणी लक्षात ठेवायची ही जी वाटचाल आहे याच्यात त्याचा प्रवास कसा असेल निफ्टीचा तो आपल्याला समजून घेणं गरजेचं. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, लास्ट वीकमध्ये जो निफ्टी क्लोजिंग आलेला तो 24,645ला आलेला. ओके, 24,645 पासून काय केलेलं आहे की निफ्टीनं जर पाहिलं तुम्ही तर पाचशे दोन दिवस ओके निफ्टी पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये आणि विथ व्हॉल्यूम वरती चाललेला आहे. म्हणजे त्यानं काय केलेलं आहे, थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शन द्यायला सुरुवात केलेली आहे. ओके, आता लक्षात ठेवायचं आजचा जो निफ्टीचा जो क्लोजिंग आलेला आहे तो 24,894च्या आसपास या ठिकाणी निफ्टीचा क्लोजिंग आलेला आहे. ओके, खालच्या साईडला लक्षात ठेवायचं आता. ओके, पहिल्यांदा आपण सपोर्ट समजून घेऊ. खालच्या साईडला जो लास्ट वीकचा क्लोजिंग होता, ओके, लास्ट वीकचा जो क्लोजिंग होता तो आपल्याला बेसिकली काय करायचा आहे, सपोर्ट पकडून चालायचा आहे. ओके, किंवा आपण असंही पकडू शकतो त्याला, थोडासा मी या ठिकाणी पकडतो, हा जो एकदम बॉटम आहे, ओके, बॉटमलाच आपण पकडू. म्हणजे आपण बॉटम जर पाहिला तर हा बॉटम कितीचा येतोय, जवळजवळ 24,580चा आपल्याला सपोर्ट पकडून चालायचा. ओके, कितीचा, 24,580चा सपोर्ट आपण कन्सिडर करू पहिला सपोर्ट, याच्या खाली निफ्टी गेला नाही पाहिजे. ओके, त्याच्यानंतर महत्वाचा जो सपोर्ट असणार आहे निफ्टीला तो लक्षात ठेवा, या ठिकाणी हा जो पॉइंट आहे याला पकडून जो सपोर्ट निघतोय तो 24,400चा निघतोय. ओके, या 24,400च्या खाली निफ्टी नाही गेला पाहिजे. ओके, याच्या जर खाली गेला तर निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर क्रिएट होऊ शकतं. ओके, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे. जर याच्या खाली निफ्टी जातोय तर निफ्टीला तिसरा जो सपोर्ट असणार आहे तो 24,200च्या आसपासचा सपोर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. 24,200 पण निघाला तर डायरेक्ट 24,000कडे पण तो आणू शकतो. ओके, परंतु या ठिकाणी थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे सहजासहजी हा पहिला सपोर्ट तुटेल याची शक्यता कमी आहे. ओके, आता वरच्या साईडला जर आपण विचार केला तर वरच्या साईडला लक्षात ठेवा की वरच्या साईडला 24,970, ओके, हा पहिला रेजिस्टन्स राहील या ठिकाणी. दुसरा रेजिस्टन्स कुठे राहील तर हा जो पॉईंट आहे, ओके, हा पॉईंट, या पॉईंटवरून जो आपण रेजिस्टन्स घेतोय हा, ओके, 25,150चा.
हा तुम्हाला रेजिस्टंट राहणार आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, 25,150 ते 25,250च्या मध्ये एक रेंज बॉन्डमध्ये निफ्टी चालण्याचा प्रयत्न करेल. ओके, आणि त्याला जर ब्रेक करतोय निफ्टी तर निफ्टीमध्ये थोडासा बूम येऊ शकतो आणि त्याला महत्वाचा, अतिशय महत्वाचा रेजिस्टंट राहील तो या पॉईंटवरचा 25,450चा. ओके, 25,450चा या ठिकाणी थर्ड रेजिस्टंट राहील. हा जर रेजिस्टंट ब्रेक करतोय, ओके, हा जर रेजिस्टंट ब्रेक करतोय तर निफ्टीमध्ये बूम येऊ शकते. त्याच्यामुळे काय करायचं की 25,450च्या रेजिस्टंटवरती आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. शक्यतो निफ्टी काय करेल की वरती येण्याचा प्रयत्न केला तर या ट्रायंगलच्या ट्रेड लाईनला टच करून किंवा तिथे रिस्पेक्ट करून खाली फिरण्याचाही प्रयत्न करू शकतो. परंतु जर याला ब्रेक केला तरी ॲग्रेसिव्ह राहू नका बाईंगमध्ये. ओके, ॲग्रेसिव्ह आपल्याला कुठे राहायचं आहे तर 25,450च्या वरती आपल्याला काय करायचं आहे, ॲग्रेसिव्ह बाईंगमध्ये राहायचं. हे कोणत्या बेसिसवरती, क्लोजिंग बेसिसवरती, कॅन्डल क्लोज येणं गरजेचं आहे. ओके, तर हा झाला आपला निफ्टीचा स्टडी. आता आपण बँक निफ्टीच्या स्टडीला अशाच पद्धतीनं समजून घेऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, बँक निफ्टीच्या चार्टमध्ये पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी एक ट्रँगल बनतोय वन डेच्या टाइम फ्रेममध्ये आणि या ट्रँगलला काय करतोय, बँक निफ्टी फॉलो करतोय. म्हणजे इथे वरती जातोय, परत खाली येतोय, इथे परत वरती जातोय, याला सपोर्ट करतोय, आता इथे आलेला आहे. ओके, म्हणजे लास्ट वीकमध्ये जो बँक निफ्टीचा जो क्लोजिंग आलेला आहे 54,390चा आलेला. ओके, 54,390 पासून आजची जी क्लोजिंग आलेली आहे 55,590ची, म्हणजे या दोन दिवसात जो काही पॉझिटिव्ह इफेक्ट दिसतोय तो RBIच्या पॉलिसीमुळे दिसतोय. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता बँक निफ्टीला सपोर्ट म्हणून पहिला सपोर्ट असणार आहे बँक निफ्टीचा तो 54,690चा या ठिकाणी पहिला सपोर्ट राहील. ओके, 54,690चा या ठिकाणी पहिला सपोर्ट राहील आणि दुसरा जो सपोर्ट आहे तो या ठिकाणी हा रिस्पेक्ट केलेला. ओके, या ठिकाणी हा डोजी बनवलेला. ओके, आणि या डोजीच्या इथे काय झालेला, हा रिस्पेक्ट पॉइंट बनलेला आहे. म्हणजे हा सपोर्ट आपल्याला बनतोय तो कितीचा, 54,225चा. म्हणजे पहिला सपोर्ट आपल्याला 54,690, दुसरा सपोर्ट आपला 54,225 आणि 54,225चा जर सपोर्ट तोडला बँक निफ्टीनं तर लक्षात घ्या बँक निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर क्रिएट होऊ शकतं आणि बँक निफ्टी या पॉईंटपर्यंत येण्याचा प्रयत्न करेल. म्हणजेच कोणत्या, 53,560 हा थर्ड सपोर्ट आहे, या थर्ड सपोर्टकडे येण्याचा तो प्रयत्न करेल. ओके, आता लक्षात घ्या की वरच्या साईडला या ठिकाणी हा जी ट्रेड लाईन आहे ही ट्रेड लाईन तोडून जर हा रेजिस्टन्स क्रॅक करतोय, ओके, म्हणजे हा कितीचा रेजिस्टंट आहे, 55,834चा. तर बँक निफ्टीमध्ये थोडासा बूम येऊ शकतो, या गोष्टीची तुम्ही दक्षता घेणं गरजेचं आहे. ओके, बूम आला तर काय होईल की बँक निफ्टीला दुसरा रेजिस्टन्स डायरेक्ट 56,500चा असणार आहे. ओके, कितीचा असणार आहे? 56,500चा. आणि 56,500चा निघाला तर थर्ड रेजिस्टंट आपल्याला 57,258चा रेजिस्टन्स सुद्धा बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ॲज पर निफ्टीच्या कम्पेअर जर बँक निफ्टीला आपण जर पाहण्याचा प्रयत्न केला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, बँक निफ्टीमध्ये निफ्टीसारखं सेलिंग प्रेशर वगैरे दिसत नाही. बँक निफ्टी थोडाफार का होईना निफ्टीपेक्षा चांगला परफॉर्म करण्याचा प्रयत्न करतोय, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीबद्दलची माहिती. आता आपण विक्स इंडेक्स आणि PCR काय सांगतो यालाही जाणून घेऊया. चला, आता जर विक्सकडे लक्ष दिलं तर विक्स येतोय 10.6. ओके, म्हणजे विक्स ठीक आहे. PCR जो आहे तो 1.189 असा PCR येतोय. ओके, PCR थोडा हाय झालेला आहे, त्याच्यामुळे निफ्टीमध्ये तुम्हाला एक पॉझिटिव्ह रॅली करताना निफ्टीमध्ये जोरात असा निफ्टीवरती सरेल याची शक्यता जरा कमी दाखवते. ओके, वरती येण्याचा प्रयत्न करेल पण तो जोरात वरती येईल याची शक्यता थोडी कमी आहे. जोपर्यंत PCR cooling येत नाही किंवा PCR खाली येत नाही तोपर्यंत वरती सरण्याचं जे स्पीड असणार आहे निफ्टीचं ते थोड्याफार प्रमाणात कमी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काय मी तुम्हाला माहिती दिली ती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.